रहेगा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यातील द्विपक्षीय बैठकीबद्दल परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी अधिक माहिती दिली. नरेंद्र मोदी आणि मार्क कार्नी यांच्यात अतिशय सकारात्मक आणि विधायक बैठक झाली. या बैठकीत भारत कॅनडा संबंधांसंदर्भात महत्त्वाची चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. सामायिक मूल्य, लोकशाही आणि कायद्याचं राज्य, उभय देशांमधील लोकांचा परस्पर संपर्क आणि इतर अनेक सामायिक मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली. दोन्ही नेत्यांनी परस्पर आदर आणि सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडतेच्या तत्वाप्रती वचनबद्धतेवर आधारित कॅनडा भारत संबंधांचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केल्याचं ते म्हणाले. भारत आणि कॅनडा या दोन्ही देशांमधील व्यापार वाटाघाटी सध्या थांबलेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर यावर चर्चा करायचे निर्देश देण्याचा निर्णय घेतल्याचंही मिस्री यांनी सांगितलं. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक संबंधांसह अत्यंत महत्त्वाच्या संबंधांमध्ये पुन्हा स्थैर्य आणण्यासाठी उभय पंतप्रधानांनी योग्य पावलं उचलण्यासाठी सहमती दर्शवली. एकमेकांच्या राजधानींमध्ये उच्चायुक्तांना लवकरात लवकर पुनर्स्थापित करणं हे यापैकी पहिलं पाऊल आहे आणि इतर राजनैतिक पावलं योग्य वेळी उचलली जातील, असं ते म्हणाले. उभय नेत्यांनी संपर्कात राहण्याचं आणि शक्य तितक्या लवकर पुन्हा एकदा भेटण्याचं मान्य केल्याचंही त्यांनी सांगितलं.